नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे. मावळमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम आता जोरात वाजू लागलेले आहेत. त्याच अनुषंगाने तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे देखील निवडणुकांची तयारी जोरात चालू आहे. वार्ड क्रमांक, त्यांचे आरक्षण सोडत हे सर्व जाहीर झालेले आहेत आणि सर्व इच्छुक उमेदवार जे आहेत ते कामाला लागलेले आहेत. मावळचा रणसंग्राम, बाजी मारणार कोण या मालिकेतून आपण इच्छुक उमेदवारांच्या भेटीला आलेलो आहोत. या मालिकेतून आपण उमेदवारांची तयारी, त्यांचे विचार आणि त्यांच्या नेतृत्वाची दिशा नक्की काय आहे ही आपण प्रत्यक्षात त्या त्या उमेदवाराकडून जाणून घेणार आहोत. तर आज आपण आलेलो आहोत तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील हद्दीतील वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तीन मधील इच्छुक उमेदवार विशाल लोखंडे यांच्यासोबत आज आपण खास मुलाखत करणार आहोत. नमस्कार सर, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, आपण आता या निवडणुकीची तयारी करत आहात, तर तुमची पार्श्वभूमी, वैयक्तिक माहिती थोडी आम्हाला थोडक्यात सांगावी.
मी विशाल साहेबराव लोखंडे. मी राहायला सत्यकमल कॉलनी, मधुबन साई सिटीमध्ये आहे. माझं शिक्षण बी कॉम पूर्ण केलेलं आहे. मी माझं पार्श्वभूमी सांगायची म्हणलं तर मी खूप सर्वसामान्य कुटुंबामधून आलेलो आहे. तुम्हाला तर सर्वांना तर माहितीच असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांनाही माहिती करून देतो की मनोहरनगर येथे एक माझ्या आईवडिलांचा भाजीपाल्याचा व्यवसाय होता. आम्ही दैनंदिन जीवनाचे खूप हालाकीचे होते. ते जीवन आम्ही भाजी आईवडील भाजीपाला विकून आम्हाला करत होते. पण कष्टाच्या जोरावरती आणि मेहनतीच्या जोरावरती मी आज जे काय जे कमवलं, फक्त मला साथ मिळाली रणजितदादा रामदास आप्पा काकडे यांची. यांच्या माध्यमातून मला बऱ्याच ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं मी सोनं केलं. आणि त्या सोनं करता करता आज माझा व्यवसाय पूर्ण भारतभर पसरलेला असून माझ्याकडे आज पंधरा हजाराहून अधिक कामगार काम करतात.
सर, तुम्ही हे समाज समाजकारण आणि राजकारण करत असताना तर कोणाची प्रेरणा घेता?
रामदास आप्पा काकडे.
सर, तुम्ही आता तुमच्या प्रभागात रोज वावरत असता, त्यावेळेस तुम्हाला प्रभागात नक्की कोणकोणत्या समस्या जाण जाणवतात आणि त्याबद्दल तुम्ही त्याच्याबद्दल काही का ठोस अशी कारवाई केलेली आहे का?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी हा प्रश्न माझ्या प्रभागात खूप मोठा आहे. आमच्या प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे, तो सोडवण्यासाठी मी वारंवार प्रयत्न करत आहो. दुसरा प्रश्न स्वच्छता. स्वच्छता जर पाहिलं तर सिद्धार्थनगरमध्ये जर तुम्ही आत्ता गेलात तर गार्डनच्या पुढे जर तुम्ही जे गार्डन केलेलं आहे त्या गार्डनच्या इथं पूर्ण गवत उगवलेलं आहे. ते गवत अतिशय वाढलं, त्याच्यामुळे लहान मुलांना खेळता येत नाही आहे. डासाचं प्रमाण जास्त झालेलं आहे. तर त्यासाठी मी नगरपालिकेमध्ये अर्ज करून ते पूर्ण स्वच्छ करण्या करून घेतलेलं आहे. परत सत्यकमल कॉलनीमध्ये गटारी तुंबलेल्या आहेत अक्षरशः. गटारी कुणीही साफ करता करता येत नाही आहेत. मी तेही नगरपालिकेच्या माध्यमातून ते सर्व गोष्टी साफ करून घेतलेल्या आहे. स्वच्छता बिलकुलही नाही आहे. प्रभाग तुम्ही फिरून पाहू शकता. पाणी तर नाहीच नाहीच, पण प्लस स्वच्छताही नाही आहे.
तर त्यासाठी मी खूप प्रयत्न करे केलेले आहेत. तिसरा जर जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो रोजगार.
बरोबर.
ॲक्च्युली मला राजकारण हे करायचंच नाही आहे, मला समाजकारण करायचं आहे. मी ज्या समाजातून आलेलो आहे आणि मी ज्या गरिबीतून आलेलो आहे की या गरिबीतून येत असताना मी सर्व दिवस सारखे पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे मलाही असं वाटतं माझ्या प्रभागामध्ये मी जसं एक आज व्यावसायिक झालेलो आहे रामदास आप्पा काकडे आणि रणजित काकडे दादा काकडे यांच्या माध्यमातून, तसंच मलाही माझ्या लहानपणीचे मित्र असेल अथवा व प्रभागामधील कुठलाही युवक युवती महिला कुणी असेल, मला त्यांना त्याच्यापर्यंत रोजगार पोचवायचा आहे. तर माझा हा अजिबात राजकारण करण्याचा हेतू नसून मला फक्त समाजकार्य करायचं आहे. जसा म मी रामदास आप्पा काकडेंच्या माध्यमातून घडलेलो आहे, तसंच रामदास आप्पांच्या माध्यमातून अनेक इथले युवक युवती महिला घडल्या पाहिजे. तर मी महिलांना इथं रोजगाराची मोठ्या प्रमाणात घर बसल्या कशी संधी देता येईल त्या प्रकारे मी संधी देण्याचा प्रयत्न करेन. आत्तापर्यंत मॅडम मी माझ्या प्रभागामधली चारशे ते पाचशे युवक युवती यांना मी एम I D सीमध्ये कामाला लावलेलं आहे. पन्नासहून अधिक माझ्या मुलांना, म्हणजे माझे जे लहानपणापासून जे मित्र होते आणि नंतरही झाले मित्र, आणि जे खरंच कष्ट करणार आहेत पहिल्यापासून, त्या कष्टकऱ्यांना मी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ज्याची जशी इच्छा आहे, ज्यांना कोणाला बस चालवायची इच्छा होती त्यांनी बस घेतल्या, ज्यांना कोणाला टेम्पो चालवायचे होते त्यांनी टेम्पो घेतल्या, ज्यांना कोणाला ट्रान्सपोर्टमध्ये इच्छा होती त्यांना ट्रान्सपोर्टमध्ये घेतले. अशा माध्यमातून रणजितदादांच्या माध्यमातून, रामदास आप्पांच्या माध्यमातून एम I D सीमध्ये त्या मुलांना आपण जॉईन करून दिलेला आहे. आमचा हेतू फक्त माझा एकच आहे, जसा मी गरिबीतून श्रीमंतीकडे वळालो तसेच माझ्यासोबतचे माझ्या प्रभागातले जी काही मुलं असेल, जे कष्ट करणारे मुलं असेल, त्यांनी पण गरिबीकडनं श्रीमंतीकडे कसं गेलं पाहिजे ह्याच्यासाठी आपण आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बरं. म्हणजे उद्योजक रामदास आप्पा काकडे यांच्या प्रेरणेतून प्रेरणा घेऊन तुम्हाला समाजकारण करण्यासाठी तुम्ही या निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरणार आहात. तर या तुम्ही निवडणूक पार पाडत असताना तर तुमच्या पुढे कोणता अजेंडा आहे, नेमकी कोणता अजेंडा घेऊन तुम्ही जनतेसमोर या ठिकाणी प्रभागात जाणार आहात?
पाणी प्रश्न, रोजगार, स्वच्छता आणि जनतेला हाताला धरून नगरसेवकाला नगरपालिकेपर्यंत नेता आलं पाहिजे, हा अजेंडा घेऊन मी काम करणार आहे.
नक्कीच सर, तुमचे विजन खूप क्लिअर आहेत आणि दैनंदिन समाजाला जे भेडसावणारे प्रश्न आहेत ते तुमच्यापर्यंत आहेत आणि ते तुम्ही नक्कीच त्याच्यातून मार्ग काढसाल. तुमचे विचार तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांसमोर मांडले त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि तुमच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी माझ्या Satark Maharashtra या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा सर. धन्यवाद.
धन्यवाद.